हाय, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो बघा, आज मी गावामध्ये गेलतो मायाक्का देवीच्या मंदिरामध्ये. तर बघा, तिथं मी लहानपणी जायचो, तर हल्ली कसं जास्त करून जाणं होत नाही, पण काल गेलो होतो. तर तिथं खूप जाऊन भारी वाटलं. आणि जास्तीत जास्त करून आम्ही लहानपणी तिथं खेळ खेळायचो, शिवनामाने, लपंडाव, सुरफाटी वगैरे, सुरपारंबा वगैरे खेळायचो. त्याच मंदिरामध्ये मी काल गेलो होतो. काल पौर्णिमा होती, वटपौर्णिमा होती. वटपौर्णिमानिमित्त मी काल गेलो होतो, पण काल तो व्हिडिओ मी टाकू शकलो नाही, त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ बनवतो आणि ह्यालाच जोडून कालचा व्हिडिओ टाकतोय, ते नक्कीच तुम्ही बघा. आणि बाकी काय नाही, तुमचा सपोर्ट फुल आहे. तर आपल्या लॉंग व्हिडिओला तुमचा जास्त सपोर्ट पाहिजे, नाहीतर आपण यशाची पायरी गाठू शकणार नाही. तर आपण जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. पुढं मी कुठं कुठं गेलतो, काय काय मी केलं कालच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्कीच बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला,
हेच ते आहे मायाक्का देवीचं मंदिर आणि जे की आम्ही ह्या मंदिरामध्ये लपंडाव वगैरे खेळायचो लहानपणी. आमच्या लहानपणी पारू मावशी म्हणून एक आजी होत्या, तर ह्या देवामध्ये ते पुजारी म्हणून कार्य करत असायच्या. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे आहे बाहेरचं असं गाभारा, ही डिगमळ आहे.
हे आमची पार मावशी.
तर हे आहे शिखर आणि आता आम्ही चाललो आहे मित्राच्या घरी. तर मित्रांनो, आता इथं मी मित्राच्या घरी आलेलो आहे. तर इथं सुद्धा एक कार्यक्रम आहे सुवासनेचा. तर आम्ही आता बसलेलो आहे जेवण करण्यासाठी. टोपी वगैरे घालून मस्त वाटलंय मला. आणि तुम्हाला टोपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा.
बघ बघ. तर मित्रांनो, मी आत्ताच कार्यक्रमावरून आलो. तर हा कार्यक्रम आपल्या एका मित्राचा होता आणि आपले इथे पाहुणे पण आहेत. तर मायाक्का देवीच्या सवासणीचा कार्यक्रम होता. खूप छान वाटलं मला तिथं जाऊन आणि त्यांनी मला बोलवलं. मला त्यांनी रात्रीच कॉल केला होता, उद्याच्याला ये म्हणून. तर मी, माझी आई वगैरे गेलो होतो. तर मायाक्का देवीच्या मंदिरात पण जाऊन खूप छान वाटलं. फारसा काय मी व्हिडिओ घेतला नाही तिथं, खूप गडबडीमध्ये व्हिडिओ घेतला. तर तुम्हाला पण आमच्या मायाक्का देवीचं मंदिर कसं वाटलं आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, बाय बाय. आणि